लग्नाच्या वरातीत तुम्ही अनेक तरुण तरुणी नाचताना पाहिलं असतील. वरातीत बेवड्यांचे नागिन डान्सही पाहिले असतील. मात्र धोतरवाल्या आजोबांचा डान्स तुम्ही पाहिलाय का? नसेल पाहिला तर लगेच पहा, कारण आजोबांनी काठीनं घोंगडं या गाण्यावर असा काही तुफान डान्स केला जे पाहिल्यानंतर सर्वच आजोबाचे फॅन झाले. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि असाच व्हायरल व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. वरातीतील अनेक डान्स आपल्याला पोट धरून हसवणारे तर काही थक्क करणारे असतात. असाच एक व्हिडिओ सध्या प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये आजोबा मनसोक्त डान्स करत असल्याचं दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही हैराण व्हाल. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हे आजोबा कशाचीही तमा न बाळगता खांद्यावर बसून लग्नाच्या वराडात नाचत आहे. आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळे अनुभव घेतले असणारी वृद्ध मंडळी या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. संपूर्ण परिसर वराडी मंडळींनी भरलेलं दिसत आहे, तर जवळच डीजे वाजत आहे. काही वेळानंतर संपूर्ण वराडी मंडळी डीजेच्या गाण्यावर डान्स करत आहे. तिथेच काही तरुण तरुणही डान्स करत आहेत. मात्र काही वेळातच हे तरुण एका आजोबांना खांद्यावर उचलून घेतात आणि डान्स करण्यास सुरुवात करतात. आजोबाच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यात असे काही उत्साही दिसले की बघणाऱ्यालाही मन प्रसन्न वाटतं. डान्स करायला सुरुवात करताच बघ्यांनी आजोबांना जोरदार दाद दिली. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही आजोबांचं कौतुक कराल. आजोबा खांद्यावरच असा काही भन्नाट डान्स करू लागतो जे पाहिल्यानंतर सर्वांना आश्चर्य वाटले आणि सर्वच आजोबांचा डान्स पाहण्यात मग्न होतात. कधी एखादा वृद्ध आजोबा देखील असा डान्स करेल असं कोणालाही वाटलं नसताना आजोबांचा हा डान्स सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या आजोबांचा डान्स व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.